आपण पाहू शकतो की साईडला जिल्हा परिषदेची शाळा आहे, इथून लहान लेकरं येतात, त्या मुलांनी कसं शाळेमध्ये जायचं हा देखील प्रश्न आहे. जिल्हा परिषदेची शाळा आणि ग्रामपंचायत जणू काही ह्या संस्था आहेत, ह्या ज्या पाण्यामध्येच आहेत का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मी आता पुढील व्हिडिओ ग्रामपंचायत समोर देखील करणार आहे आणि त्यामधून निश्चित आपल्याला कुणाला दोष द्यायचा नाही.
जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडणारे युवक कार्यकर्ते दिगंबर बनसोडे यांच्या प्रयत्नांना यश. दिगंबर बनसोडेंच्या जलद कृतीमुळे गावातील रस्त्यावर साचलेल्या पाण्याचा प्रश्न सुटला. फुलवाडी, महाराष्ट्र. गावातील रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे होणाऱ्या त्रासाची तक्रार मिळताच युवक कार्यकर्ते दिगंबर बनसोडे यांनी तात्काळ केलेल्या कारवाईमुळे ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला आहे. बनसोडे यांनी पुढाकार घेऊन हा प्रश्न ग्रामपंचायत प्रशासनासमोर मांडला आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे अवघ्या काही तासांतच रस्त्यावर मुरूम टाकून पाण्याचा निचरा करण्यात आला. काय आहे प्रकरण? गावातील काही नागरिकांनी बनसोडे यांच्याकडे रस्त्यावर पाणी साचल्याची तक्रार केली. यामुळे पादचारी, वाहनचालक आणि शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होत होती. तक्रार समजताच बनसोडे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी संपूर्ण परिस्थितीचा व्हिडिओ बनवून तो सोशल मीडियावर शेअर केला. त्यांच्या या जलद आणि प्रभावी कृतीमुळे प्रशासनाला तातडीने दखल घ्यावी लागली. ग्रामपंचायतीची तात्काळ कार्यवाही. बनसोडे यांच्या पाठपुराव्यानंतर ग्रामपंचायत प्रशासनानेही तातडीने पावले उचलली. त्याच दिवशी रस्त्यावर मुरूम टाकून साचलेले पाणी हटवण्यात आले, ज्यामुळे वाहतुकीचा मार्ग मोकळा झाला. या तात्पुरत्या उपायामुळे का होईना, पण गावकऱ्यांची गैरसोय दूर झाली. ग्रामस्थांनी दिगंबर बनसोडे यांचे त्यांच्या सक्रियतेबद्दल कौतुक केले. पत्रकारांशी बोलताना बनसोडे यांनी गावातील युवकांना एकत्र येण्याचे आवाहन केले. ते म्हणाले, कोणत्याही पदाच्या मागे न लागता आपण एकत्र येऊन गावाचे प्रश्न सोडवू शकतो. बदल घडवण्यासाठी पद नव्हे, तर प्रामाणिकपणे लढणाऱ्याच्या मागे ठामपणे उभे राहणारे गावकरी लागतात. ग्रामविकासासाठी नेहमीच पुढाकार घेणारे दिगंबर बनसोडे यांनी याआधीही गावातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, वीज पुरवठा यांसारख्या अनेक प्रश्नांवर आवाज उठवून यश मिळवले आहे. यावेळीही त्यांनी तातडीने मदत केल्याबद्दल ग्रामपंचायतीचे आभार मानले. ते नेहमीच ज्येष्ठ नागरिक आणि जाणकारांचे मार्गदर्शन घेतात, असेही त्यांनी स्पष्ट केले. बनसोडे यांचा हा उपक्रम हे पुन्हा एकदा दाखवून देतो की जनतेसाठी प्रामाणिकपणे उभे राहणारे युवक गावातील समस्यांवर तात्काळ तोडगा काढू शकतात.
नमस्कार, मी न्यूज सिक्सर उपसंपादक राहुल कांबळे. आपण आलो आहे सराटी येथे. आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते दिगंबर बनसोडे. दिगंबरजी, तुम्ही जी धडपड करताय त्यामागचा आपला उद्देश काय?
सगळ्यात प्रथम मला सांगू इच्छितो की मी एक गावातला एक तरुण असल्याने आणि वास्तव्यात गावातच असल्याने गावातील काही प्रश्न जे रोज मला भेडसावतात किंवा जे माझ्या नजरेसमोर येत असतात, मी कायमच कोणत्या ना कोणत्या प्रश्नांना घेऊन वाचा फोडण्याचं मी काम करत असतो आणि अ, आपण मी जे आजपर्यंत जे काम केलं आहे त्यामध्ये मी कुणालाच आजपर्यंत दोष दिलेला नाही. जे भ अ, भूतकाळ कसा गेला त्याच्यापेक्षा भविष्यकाळ कसा असणार आहे याच्याकडे माझा एक चांगल्या दृष्टिकोने अ, दृष्टिकोनातून पाहण्याचा, नेहमी सकारात्मक राहण्याचा माझा प्रयत्न असतो. आणि त्याच पद्धतीने त्या दिवशी गावातील काही नागरिक माझ्याकडे आले आणि त्यानंतर आपण इथला व्हिडिओ प्रसारित केला आणि त्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात का होईना या ठिकाणी रस्त्याचं काम झालं आणि त्याच्याबद्दल अ, अ, मी प्रथमतः ग्रामपंचायतचे देखील आभार मानतो की खूप कमी वेळामध्ये त्यांनी हे काम केले आणि यापुढील काळात देखील निश्चितपणे आपण अ, सर्व कामं अशाच पद्धतीने सर्व तरुणांचं मार्गदर्शन घेऊन सर्व तरुण एकत्रित येऊन अ, ज्या पद्धतीने आपल्याला अ, काम करता येईल, आपण नेहमीच सकारात्मक पद्धतीने या ठिकाणी काम करणार आहोत.